MAREGAON WARTA news channel, ताज्या घडामोडी व परिसरातील वार्ता थेट आपल्यापर्यंत. MAREGAON WARTA.
आगामी काळात येणारे सण उत्सव शांततेत साजरे करा, अपर पोलीस अधीक्षक अशोक थोरात यांचे आवाहन. आगामी काळात येणाऱ्या सणोत्सवानिमित्त गावातील कायदा सुव्यवस्था अबाधित राहण्यासाठी पांढरकवडा पोलीस स्टेशनच्या वतीने सुराणा भवन येथे शांतता समिती सदस्यांची बैठक घेण्यात आली. यावेळी उपस्थितांनी आगामी सणोत्सव सलोख्याने साजरे करण्याचे आवाहन केले. या बैठकीत विविध विषयावर चर्चा करण्यात आली. आगामी सणोत्सव दोन्ही समाज बांधवांनी जातीय सलोखा कायम ठेवून साजरे करावे, तसेच शांतता राखण्यासाठी पोलिसांना सहकार्य करावे, असे आवाहन अपर पोलीस अधीक्षक माननीय अशोक थोरात यांनी केले. यावेळी सहाय्यक पोलीस अधीक्षक श्री रॉबिन बन्सल, पोलीस निरीक्षक दिनेश झांबरे, वैद्यकीय अधीक्षिका डॉक्टर वैशाली सातुरवार, महावितरणचे उपकार्यकारी अभियंता संजय बोबडे, कनिष्ठ अभियंता महाडोळे, नायब तहसीलदार व्ही फुलमाडी, नगर परिषद कार्यालय अधीक्षक शहजाद विराणी, सहाय्यक पोलीस निरीक्षक संजय खंदारे, सहाय्यक पोलीस निरीक्षक रमाकांत खंदारे, गुप्तचर विभागचे गणेश इसाळ, ज्ञानेश आत्राम. तसेच या शांतता समितीच्या बैठकीमध्ये गावातील प्रतिष्ठित नागरिक, व्यापारी, पोलीस पाटील व पत्रकार बंधू आदी मोठ्या संख्येने उपस्थित होते. या कार्यक्रमाचे सूत्रसंचालन सहाय्यक पोलीस निरीक्षक सागर पेंढारकर व आभार प्रदर्शन सहाय्यक पोलीस निरीक्षक आशिष गजबी यांनी केले. MAREGAON WARTA, Wajid Qureshi, Pandharkawada, Yavatmal.